नमस्कार, मी आहे रुपाली विश्वनाथ झाड. मी एक आरोग्य सेविका आहे व मी तालुका वसमत येथील PHC Girgaon येथील सब सेंटर पळसगाव येथे कार्यरत आहे स्थायी स्वरूपामध्ये. पहलगाम येथे झालेली जी दुर्घटना आहे याबाबत तर सर्वांना माहीतच आहे. ते जेव्हा ती घटना पाहिली तेव्हा माझ्या मनामध्ये असा विचार आला की बाबा, आतंकवादी लोक जे आहेत सामान्य लोकांना टार्गेट केलं त्यांच्या धर्म विचारून. मग मी हा विचार केला की ते लोक सर्वसामान्यांना टार्गेट करतात तर सर्वसामान्य लोक पण यामध्ये सहभागी होऊन का बरं आपल्या देशासाठी नाही लढू शकत? हा विचार माझ्या मनामध्ये आला होता. आणि त्यानंतर मी माननीय आपले प्रधानमंत्री मोदी साहेबांना लेटर लिहिलं होतं की मला देशासाठी सेवा करण्याची एक संधी द्या, परंतु आजपर्यंत त्यांचा काही रिप्लाय आला नाही व माझी अशी इच्छा आहे की त्यांनी माझ्या ह्या प्रश्नाचं उत्तर मला द्यावं आणि ह्या कार्यामध्ये देशाच्या सेवेमध्ये मला सहभागी होण्याची संधी द्यावी. आणि तशी मी इथं राहूनही सेवा करतच आहे, पण माझी इच्छा आहे की मी तिथं जाऊन सरांनी मला तिथे बोलवावं आणि मी तिथे जाऊन ह्या कार्यामध्ये त्यांना मदत करावी, ही माझी इच्छा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची ही वाघीण वाघनखे बनून आतंकवादी यांच्या पोटातील आतडे बाहेर काढायला तत्पर आहे. फक्त साहेबांनी मला याची म्हणजे इजाजत द्यावी अशी माझी इच्छा आहे. आणि दोन शब्द हे पण सांगायचे झाले की देश से है प्यार तो हर पल ये कहना चाहिए, मैं रहूँ या ना रहूँ भारत ये रहना चाहिए.